गरम गरम ते फ्रेश मिळतात ना इकडे, असं नाही की बनवून ठेवतात ते. म्हटलं गरम काढून देईल, 15 मिनटं घेतली पण गरम काढून दिले त्यांनी. आणि आम्ही निवांत चाललो. या रस्त्याला गाड्या पण नसतात तेवढ्या. पाठीमागे ST आहे आपल्या, STवाले काय ऐकत नाही. हा ब्रिज जरा <laughs> रिस्की वाटतं आम्हाला इकडून प्रवास करताना, भीती वाटते, कारण की हा रस्ता म्हणजे ब्रिज बघा ना वाकडा तिकडे झालाय थोडा. पाऊस आणि वारा दोन्ही आहे आता. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज चाललोय गावी आणि असणार आहे बाईक राईड. तर चाललोय गावी, लावणी सध्या जोरात सुरू आहे, लावणीचा सीझन आहे. आणि आम्ही जेव्हा निवडीला गेलो त्यावेळेस मी जाणार होतो, पण त्यावेळेस अवीच्या गावी गेलो आणि 3-4 दिवस तिकडे मग व्हिडिओ पण बनले. तर आता अण्णा पण आला इकडे आणि त्याची इच्छा होती गावी जायची पण, आणि आम्ही पण प्लॅन केला होता. अवी, निखिल आणि हित्या पण आहे, ते जाणार आहेत आज रात्री गावी, तर ते पण कदाचित उद्याला वगैरे भेटतील. तर हा व्हिडिओ आता प्रवासाचा असणार आहे. इकडे सगळेजण रेडी <laughs> झालेत मला बाय बाय करायला. इकडे वर्ष आहे. आज आम्ही मस्त घरी मिसळपावचा बेत केला होता. अण्णा येतो माझ्यासोबत, प्रांजू आणि प्रज्ञू घरीच असणार आहे. हे लोक पण आता आज आराम करणार आहेत, सुट्टी आहे त्यांना. गावचे व्हिडिओज तुम्ही आता बघा आणि आम्हाला मिस कराल तुम्ही आता, आम्ही पण तुम्हाला मिस करू. तर काही दिवस राहून तिकडून नंतर मग आम्ही येणार पुन्हा. तर शेतीची कामं पण होतील, त्यानिमित्ताने आपल्या तिकडचे छान छान गावाकडचे व्हिडिओ पण तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि एक खलाशी बघ कुठे गेले, तो पाठी लागला ॲक्च्युली, त्याला यायचं होतं गावी पण त्याला नेत नाही, त्याला बोलला मोठा झाला, त्याला चॉकलेट दिली ना, अण्णाने चॉकलेट आणली ना. हां, तर प्रज्ञू येत नाही, थोडा नाराज झाला आहे, म्हणजे त्याला <laughs> यायचं होतं गावी. उद्या वाजले त्याचा दुपारचे 3:30, 12 वाजल्यापासून निघायचा चालला होता, राहिलं ते राहून गेलं, काय ना काहीतरी तयारी वगैरे असते ते राहून जातं. आम्हाला आज रात्र होणार आहे घरी पोचायला. किती वाजतात ते बघूया, 8-9 वाजतील काय, पण आम्ही आरामात जाणार आहोत. तर चला बाय. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. आणि मेन म्हणजे आईला सांगितले येतोय आम्ही, तर आईचं सकाळपासून 3 वेळा फोन येऊन गेला आतापर्यंत, कुठे आला कुठे आला. आम्ही ते सांगितलं दुपारी निघणार आहे. तर चला आता आम्ही निघतोय इथून. गाडी मागे सर्व्हिसिंग करायसाठी मुंबईत आणली होती आणि ती सर्व्हिसिंग पण झाली आणि आता गावी जायचं, त्यामुळे गावी आता गाडी मस्त चांगली सुसाट चालेल. Bye bye Pranjo. आमच्या पनवेलवरून निघताना आत्ताच आम्ही गावी जाऊन आलो. रस्त्याचं अपडेट आहे, ब्रिजची कामं चालू आहेत आणि इकडे पण काहीतरी सावधान काम चालू आहे दाखवलं आहे. एकदा हायवेला लागलं की टेन्शन नाही. आपली गाडी चकाचक केलेली ना ती आता पूर्ण माखणार आहे परत रस्त्याला. बॅक टू विलेज, आपलं गाव काय सुटायचं नाही. पनवेल पण आपलं एक प्रकारचं गावच आहे, हे वेगळ्याच एकदम फिलिंग्स येतात, भारी वाटतं. आणि गावाला एक्साइटमेंट आहे. कितीही वेळा जरी गावी गेलो ना आम्ही तरी गावची ओढ ती असतेच. किती व्हिडिओ बघितले असेल ना माझ्या गावचे, जायचे यायचे परत गावी जाऊन मजा वेगळी आहे. आणि आपले व्हिडिओज बघणारे मंडळी पण जे आहेत ना ते गावाले सगळे आपले एकदम फुल विषय हार्ड. जोपर्यंत पाऊस लागत नाही तोपर्यंत थांबणार नाही आम्ही. आम्ही कर्नाळा पक्षी अभयारण्याच्या पुढे जो आपला खारपाडा आहे तो क्रॉस केला आहे आणि पुढे आल्यानंतर पाऊस आला आहे मजबूत आणि पुढे पाऊस पक्का लागणार. आता रेनकोट घातलेला बरा. त्या साईडला धरलाय पाऊस, भरपूर पाऊस धरलाय आणि पाऊस येणार आहे पुढे. पावसाच्या दिवसात तो पाऊस येणारच आहे. आपण आपलं प्रिपेअरमध्ये सगळं तयार होऊन सेट करून घेऊया. इकडे बघा, हॉटेल श्री साई आमंत्रण, इकडेच थांबलो. साईडला घेतली गाडी, म्हटलं जाऊया, कारण नंतर मध्ये ब्रिज थांबला तर भिजायला होईल. आणि पाऊस आता गेला आहे, जास्त नाही, झिमझिम आला, पण पाऊस पुढे मजबूत लागणार आहे, कारण संध्याकाळचा पाऊस पूर्ण काळे गेले, जमा होणार सगळे, तुंबणार, ढग आणि लागणार.
गाडी
एवढे मोठे खड्डे बघ, तर बाईकवाला पक्का पडायचा इथे. समोर वाटत नाही आपल्याला की इथे खड्डा आहे. गाडी जेव्हा तिथे पोचते तेव्हा माहित पडते केवढा खड्डा आहे. इथे स्लिप होणार गाडी, पण रेती बाहेर पडले. साईडला जायचं म्हणजे रिस्की आहे.
हो मग पडतील ना. डिझाईन वाटते एकदम रस्त्याची. हा हायवे आहे ना, मग असं का लागलं, असं काय ब्लॉक का लागले? आणि तर मेन रस्ता पाहिजे कॉन्क्रीटचा. आता मी पोहोचलो इंदापूरला.
मानगावचा आपला हायवे आणि 5:30 वाजले बरोबर इकडे आम्ही पोचायला. पण तुम्ही बोलाल ना, वडखडपासून आपला कोलाडपर्यंत एवढा बेकार रस्ता आहे ना, आणखीन खराब झाला आहे. मागच्या वेळेस प्रवास केला तेव्हा बऱ्यापैकी होता, आता विचारूच नका, एकदम बेकार अवस्था. मानगावमधली दृश्य, हा हायवे आपला. इकडे जास्त पाऊस नाही पडला आहे, पण तिकडे खूप पाऊस मिळाला आम्हाला.
हो,
म्हणजे नागोठणे, इंदापूरला पाऊस होता, नागोठणेला खूप होता, पेणच्याकडे तर खूपच होता.
नागोठणे भरपूर पाऊस होतो. नागोठणे खरं रस्ता खराब खराब आहे.
नागोठणे जास्त तिकडे आणि खराब, खूप खराब रस्ते खराब आहेत तिकडे. तर गावचा फील यायला लागला आता, काही जास्त नाही. आम्ही ना इकडे कुठेतरी एक हॉटेल वगैरे काहीतरी नाश्ता पाणी करू, चहा पिऊ, नंतर आतला रस्ता घेऊ. आणि आम्ही गोरेगाव मार्गे जाणार आहे या टायमाला.
हो चालेल,
चहा पाणी करून जा.
तुला काढूक होईल ना, तरी करून जाऊ.
हां, मंडणगडपर्यंत आपण जाऊ उजेडच.
हा, पर्यंत पोहोचता उद्या असेल.
हां, मंडणगडपर्यंत उजेड असेल, नंतर खाली ठीक आहे. पाऊस येऊन जाऊन मस्त वाटतं, एकदम छान वातावरण आहे. मानगावमध्ये आनंद भवनच्याकडे मी थांबलो आहे. नाश्ता काहीतरी चहा पाणी करू आणि निघूया.
चहा प्यायची आहे मला आणि आम्ही ऑर्डर केले कांदा भजी, एकदम फ्रेश बनवून मिळते इकडे, गरम गरम कांदा भजी आलेत. आणि पाव मागितलं एक्स्ट्रा दोन, म्हणजे फक्त कांदा भजी प्लेट घेणार होतो पण नंतर म्हटलं पाव घेऊया जरा. आणि दोन चटण्या मिळतात इकडे बघा, गरम गरम ते फ्रेश मिळतात ना इकडे, असं नाही की बनवून ठेवतात ते, म्हटलं गरम काढून देईल. 15 मिनटं घेतली पण गरम काढून दिलेत. आणि खेकडा भजी एकदम कुरकुरीत आहे ते बघा, एकदम गरम गरम आहेत. असं बनवून खायची मजा जास्त आहे. <laughs> आता घरी आईला फोन केला, सांगितलं आम्ही पोचतोय माणगावला आलोय. तर आता आई जरा निश्चिंत राहील, कारण माणगावला पोहोचलो म्हणजे बऱ्यापैकी अंतर क्रॉस झाला. आणि आमचा मुंबई गोवा हायवेवरचा इथून आता फाटा फुटणार, इकडून आम्हाला इथून गोरेगाव मार्गे जायचं आहे. तर इथून आपला थोडंसं पुढे गेलो की फाटा लागतो आतल्या रस्त्याने. आतल्या रस्त्याने जाऊ, तिथे गावं मस्त बघायला मिळतील. हे लसूण चटणी आहे इथली झणझणीत, हे खोबऱ्याची चटणी आहे ती वरून ॲड करूया थोडी. आणि भजी, धना आहे ना, धना बारीक करून टाकला आहे त्यामध्ये, तो फ्लेवर छान लागतोय. छान चहा. कोणी कोणी आनंद भवनला भेट दिले नक्की कमेंट करून सांगा. मला तर वाटतं माणगावमधला असं कोण नसेल जवळपासचा की तो इथे कधी आला नसेल. फेमस ठिकाण आहे. चला नाश्ता झालाय, आम्ही इकडे भजी आणि चहा घेतला. आतापर्यंत प्रवास छान झालाय, म्हणजे कम्फर्टेबल. गाडी बघ पूर्ण चकाचक धुतलेली, <laughs> पूर्ण कलर लागलाय, खतरनाक कलर. या साईडला बघ ना पूर्ण माखले पूर्ण एकदम, 2 दिवसापूर्वीच एकदम चकाचक करून ठेवलेली.
पावसामुळे गाड्यांची अवस्था.
हा आता गावी जाऊन पर्यावरण न्यायला लागेल कुठे धुवायला. आणि इथे जामच असतो कधी बघा तेव्हा. पुण्यात जायचा पण रस्ता आहे हा ताम्हिणी घाट. माझा ह्यावेळेस करायचं आहे, बघूया पाऊस जायच्या अगोदर करायचं इकडे. ते जाम कधीही बघा तुम्ही असणार. आता ह्या टेम्पोमुळे आपला स्टँड दिसतोय की नाही माहीत नाही. स्टँड बघा, stand Mangaon city, Mumbai Goa highway. आपल्याला इथून राईट घ्यायचं आहे, आपण या मार्गे जाऊया. तसं पुढून पण लोणेरेवरून रस्ता आहे, आपण इथून जाऊया. तर डायरेक्ट आता मुंबई गोवा हायवे स्किप होणार आपला इथून. हे बघा वरती महाड लेफ्ट साईडला आपण सरळ चाललो तर म्हसळा, श्रीवर्धन, दिघी बंदर, पनवेल बरोबर 100 किलोमीटर आहे इथून. आणि ह्या रूटला आहे ना जास्त हॉटेल नाहीत. मागच्या वेळेस आम्ही आहे ना खूप थांबत थांबत गेलो, म्हणजे प्रॉपर असे नाश्त्याची दुकानं नाही आहेत. इकडे हे मोरव्याचं मार्केट आहे, मच्छी वगैरे चांगली मिळते संध्याकाळच्या वेळेस. इथे एक चांगलं हॉटेल पण आहे, मागच्या वेळेस नाश्ता केलेला. तर हा असा रस्ता जातो लेफ्ट साईडला. पुढे गेलो की मोरबा घाट चढून आपण साई मार्गे जाऊ शकतो तिकडे श्रीवर्धन वगैरे. ह्या साईडने पण रस्ता आहे आमच्या गावी जायला. तर हा एक रूट आहे, इथून आपण चाललोय. इकडे छान गावं लागतात मध्ये. फक्त एवढंच आहे की ह्या रस्त्याला मध्ये मध्ये स्पीड ब्रेकर खूप आहेत, दोन्ही साईडला हिरवळ. आपलं कोकण म्हणजे स्वर्ग आहे, पावसाळ्यात तर बघण्यासारखं.
लावणी झाल्या बहुतेक इकडे. हे सागाची झाडं बघा किती फुलून गेली आता. गावाला पण पूर्ण दाट आता जंगल झालं असेल तिकडे. मस्त वाटतं ना. दहिवली कोंड. तो बघा तिकडे घाटामध्ये आहे ना, आपल्याला गोरेगावच्या पुढचा घाट आहे, तो आपल्याला चढायचा आहे. तिकडे पाऊस लागणार बहुतेक. सुपर वाटतं. इथल्या आतल्यातली छोटी छोटी गावं आहेत ना, ती पण बघण्यासारखी खूप आहेत. आता आम्ही आता गडबडीत आहोत, म्हणजे आता बघूया गावाला जाऊन तो 2-4 दिवस राहिलो तर गाव इकडचे आमच्याकडचे जे गावं एक्सप्लोर करता येतील. बघूया कसं काय जमतंय ते, प्लॅन वर्कआउट होतंय का. आपण या रस्त्याने आलो ना तर आपला लोणेरे स्किप होतो. गोरेगाव बघा या साईडला, लेफ्ट साईडला अगदी 2 किलोमीटरवरती आहे. गोरेगाव पण स्किप होतो. इथून आपण हा फाटा जो राईट गेलो ना की आपल्याला म्हसळा जायला रस्ता आहे, अजून एक श्रीवर्धन म्हसळा जायला रस्ता. तर हा आपण रस्ता पकडला आपल्या गावाकडचा. प्रवास करायला खूप छान वाटतंय. गावचं अंतर आता फक्त मला वाटतं जवळजवळ 2 तासावर राहिलं आहे. माणगाव डेपोची गाडी हे मन इथे जात असेल श्रीवर्धनला. गुरं आता चाललीत घरी गोट्याकडे. हे सीन बघायला मस्त वाटतात गावाकडे. गुरं चाललीत गोट्याकडे, सांजावते आता, म्हणजे अगदी पक्षी, गुरं, माणसं शेतावरून सगळे आपली घरोघरी जाणार. मनोज जोशींचं हे गाव आहे नांदवी पुढे आता. आणि दुसरी गोष्ट, त्याच्या बाजूलाच पुढे आपण गेलो आणखीन की आंबेत लागतं. हे आंबेत कोणाकोणाला माहिती आहे? बॅरिस्टर अंतुले साहेब यांचं गाव आहे ते. नांदवी लागले, नांदवीचा हा इकडे तलाव आहे. इथून पुढे गेलो की आता हा घाट सेक्शन सुरू झाला. घाट चढायचा आपल्याला पूर्ण, नंतर डायरेक्ट आंबेतला जाणार. ही दोन गावं जवळजवळ, म्हणजे दोन मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळालेले, त्यांची जवळजवळ गाव आहे बघा, नांदवी आणि आंबेत. तर आपण नांदवी सोडल्यानंतर असा घाट सेक्शन सुरू होतोय आणि पूर्ण गर्द झाडीचा असा पूर्ण डोंगर आहे पूर्ण. एक चढणीचा रस्ता, नंतर तीव्र उतार पण लागतो. तर हा आता आपण घाट चढणार आहोत आणि वाजलेत बरोबर 6:50. बऱ्यापैकी आपण टायमात आलो आहे, पण आतापर्यंतचं अंतर चांगलं कव्हर झालं. काय बोलतं, STवाले काय ऐकत नाही. अगदी गाडी एकदम स्लो न्यायला पाहिजे आणि वरून कुठली गाडी एखादी स्पीडमध्ये आली तर इथे पूर्ण बॅलन्स झाली. इथे गाडी आपली वाकडी झालेली या टर्नमध्ये.
आणि ST आली ना तर लय प्रॉब्लेम होतो वरून. हा टर्न बघा कसा टर्न आहे. म्हणजे हा घाट तसा खूप मोठा नाही आहे, पण रस्ते वळणाचे आहेत एकदम. रस्ता बघता किती मस्त आहे. आणि आम्ही निवांत चाललो. या रस्त्याला गाड्या पण नसतात तेवढ्या. पाठीमागे ST आहे आपल्या, पण ती पण स्लो चालली आहे. पाऊस बारीक बारीक आहे एकदम. हे आंबेत छोटासा मार्केट आहे, एवढी काही जास्त वर्दळ नसते. रायगडची ही बॉर्डर, आंबेतचा ब्रिज क्रॉस केला की रत्नागिरी जिल्हा सुरू. लाईटी लागल्या गाड्यांच्या सगळ्या. आंबेतचा पूल, पाऊस पडतोय मस्त. हा ब्रिज जरा <laughs> रिस्की वाटतं आम्हाला इकडे प्रवास करताना, भीती वाटते, कारण की हा रस्ता म्हणजे ब्रिज बघा ना वाकडा तिकडे झालाय थोडा, एकदम स्ट्रेट पण नाही आहे. आणि खालून आहे ना याचे पिलर सरकलेत बोलतात. मध्ये असं काय झालं ऑडिट वगैरे काय कधी घटना झाल्यानंतर मग सगळे जागे होतात, त्याशिवाय काय करणार नाही. शेनाळे घाटाच्या अगोदर इकडे हा जो चिंचाडचा धरण आहे ना, त्यातलं पाणी कसं इथं बाहेर. तर आम्ही घाट चढतोय आज, शेनाळे घाट, आणि पूर्ण पाऊस पडायला लागला इकडे आणि काळोख पडला, आता पाऊस लागतोय. मंडणगडला आम्ही आलोय, वाजलेत 7:30 वाजून गेलेत आता. हे बघा मंडणगडचं मार्केट. ते भाजी घेतो, आई म्हटलेली भाजी घेऊन या, टोमॅटो आणि काय घेऊ थोडंसं.
गुड मॉर्निंग, सकाळची वेळ आहे. पोचले गावी. काल रात्रीच पोचलो 9 वाजता बरोबर. आत्ता वाजले सकाळचे बरोबर 6:30. लवकर जाग आली, म्हणजे मी तर 6 वाजता अंथरुणातून उठलो होतो. सकाळच्या वेळेस जे थंडगार वातावरण असतं ना गावी, मस्त वाटतं ना. आता पाऊस पडायची वेळ आहे, पूर्ण ढग आलेत बघा, पाऊस पडणारच आहे. आणि तुंबतो तुंबतो नंतर पाऊस पडतो. या साईडला ढग बघत असतोय, सगळे जमा झालेत. मस्त कोंबड्यांचा आवाज. आईने लावलेली सगळे तूर वगैरे इथे काही होती ना, हे वांगी वगैरे चांगली डवरले आता, कारण पावसामध्ये ना पाणी चांगलं मिळतं त्याला. वांगी मस्त झालीत. रात्री आम्ही आलो 9 वाजता, आंघोळ केली, जेवलो आणि लगेच झोपून गेलो. वरती वॉटरफॉल आहे, तो थांबला कारण पाऊस येऊन जाऊन आहे, कंटिन्यू नाही. तिथे मोठा वॉटरफॉल आहे. पण गावाला नंतर एकदम फ्रेश वाटतंय. आई आता चहा मला देणार आहे, भाकरी भाजून घेते, कारण आमचं आता आज आवण पण करायचं आहे. नंतर मग लावणी असेल, लावणीचं काम चालूच आहे गावात सध्या. आता पीक पॉईंटला आहे माझ्या लावणी, काही जणांची उरकत आले. इकडे बघा आई आहे. नमस्कार आई, बरं आहे ना?
नमस्कार. हो, बरे आहे.
चाय आणले आईने.
रात्री 9 वाजले यायला.
हो, रात्री उशीर झाला नाही पण पाऊस ना, पावसात ना लाईटी पण गेलेली आहे काल.
हां, आणि आमची लाईट पण गेलेली. आमच्याच लाईटीचा प्रॉब्लेम झालेला,
आमचे लाईट काय कुठे मीटर काय हे झाला का.
मीटरच्या इथे काहीतरी झालेला, येऊन तो हे केला, नंतर मग लाईट आली आणि रेंज पण जाते मध्ये मध्ये.
हो.
तर लेट झाला काल थोडा, म्हणजे आम्ही थांबत थांबत आलो.
रात्र झाली पावसाचं. एक तर रस्ता बिस्ता काय समज.
हां, अशा वेळेस रात्रीचा येणं टाळलं पाहिजे. आणि रस्ता जरी चांगला असला तरी काय काही गोष्टी आपल्याला नाही समजत आणि काही गोष्टी अंदाज नाहीत. इकडे बघा, या साईडला कडे अण्णा झोपलाय. पाऊस धरलाय, पाऊस धरलाय, येणार आहे पाऊस. गावाला होटीवर बसून ही चहा प्यायचा जो सुख आहे तो वेगळाच आहे, एकदम मस्त वाटतं. आणि आमची मनी बघा, ही पुराणं बघायची असते खास करून, हिची अपडेट पाहिजे पेन.
आ काय?
हिची दोन्ही पिल्लं चांगली आहेत.
ये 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 ये.
नाही झाले काय लावणी
लावणी आज होत आहे.
आज? होल आज होल काय लावणी सध्या जोरात आहे एकदम. भिजतशी पावसामध्ये.
काय करू?
हा,
पाऊस आला तर काय करू आता?
कागद बिगद आणायचा.
कारण कसं ना पाऊस.
गाव पहिले किती भरलेलं असायचं, शेती शेती सगळ्यांच्या घरात एवढी असायची ना की विचारू नका. पावसा पाण्याचा दिवस आणि हे असं घरी आराम करीत मस्त एकदम. पाऊस आणि वारा दोन्ही आहे आता जोरात आलाय. इकडे अण्णा पण उठलाय आता, बिस्किट खाय सुरुवात. तर चला मंडळी, आता हा इकडे व्हिडिओ संपवतोय. तुम्हाला पुढचे व्हिडिओ गावाकडचे बघायला मिळतील काही दिवस आता. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून जरूर सांगा. आणि तुम्हाला शेतीचे पण काही व्हिडिओ बघायला मिळतील. आणखी तुम्हाला कुठले कुठले व्हिडिओ गावाकडचे बघायचे आहेत कमेंट करून जरूर सांगा या व्हिडिओ खाली, ते आपण ते करायचा नक्की प्रयत्न करू. See you, bye.